बघा, दत्त कारखाना हा सभासदांच्या मालकीचा आहे, पण या कारखान्याच्या कारभारामध्ये संचालकांना सुद्धा किंमत नाही, सभासदांना किंमत असायचं काही कारण नाही. मागच्या वर्षभरामध्ये ह्या कारखान्याला परचेस ऑफिसर नाही. या कारखान्यानं दीडशे रुपये कोटी दीडशे कोटी कर्ज काढून डिस्लरी उभा केल्या आणि तरी गेल्या वर्षी आठशे टन मळी हे बिना टेंडर विकलेलं आहे या कारखान्यानं. हे जो दोनशे कोटीला वीज प्रकल्प ताब्यात घेतला आहे, त्या प्रकल्पाचे आता पाच रुपयाने सुद्धा कोण वीज घेणं झालंय. पुढच्या वर्षी दहा ते वीस कोटी रुपयाला नुकसानीत आहे. सहा ते सातशे कोटी रुपये या कारखान्यावर कर्ज आहे. चाळीस कोटी नुसतं या वर्षी कर्जाला गेलं, त्याच्यापेक्षा जास्त पुढच्या वर्षी कर्जाला जाणार आहे. आणि इतके आर्थिक डबघाईला कारखाना आलेला आहे, पण अजूनही सभासदांना कुठल्याही बाबतीत कुठल्याही बाबतीत हा कारखाना विचारायला तयार नाही, सभासदांना किंमत नाही आणि संचालकांची या चेअरमनाची सगळी मनमानी सुरू आहे. आणि या कारखान्याच्या आर्थिक परिस्थितीमुळं यावर्षी या लोकांना, जी लोक सप्लायर आहेत, या कारखान्याला जे माल पुरवठा करतात त्या लोकांचे पैसे सुद्धा या लोकांना देता आलेले नाहीत अजून गेल्या वर्षीच्या हंगामाचं. या वर्षी या लोकांना सप्लाय सुद्धा कोण करायची परिस्थिती नाही. इतकी आर्थिक परिस्थिती डबघायला आल्या. हे कॉलेज आणि हे दत्त भांडार आहे, ह्या कारखान्यावर सुद्धा ह्या दोन संस्था आहेत ह्या ट्रस्टच्या खाली, यांच्यावर सुद्धा तीस कोटी रुपये कर्ज काढलं या कारखान्यानं. म्हणजे आणि आता शेतकऱ्यांचं जे कंपोस्ट खत मिळतंय शेतात वापरायला ते बंद करून आता हे बायोगॅस प्रकल्प चालू करणार आहेत. म्हणजे शेतकऱ्यांच्या कुठल्याही किंमत नाही. शेतकऱ्यांच्या दृष्टीनं हा कारखाना तर राहिलेला नाही. हे भांडवलदारांना आणि बगलबच्च्यांनी आणि इथल्या पुरवठादारांनी हा सगळा ताब्यात घेतला आहे आणि शेतकऱ्याला कुठलीही किंमत ह्या इथं कारखान्यात देत नाही. आता इथं पाठीमागेच बघा, मुद्दा पण आमचा आवाज लोकांच्या पर्यंत पोहोचू नये म्हणून या लोकांनी स्पीकर लावलाय. म्हणजे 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 सभा ऐका, सभासदांना कुठलीही किंमत या इथं नाही आणि तरी पण हे कारखाना चांगला चाललेत म्हणतात.
सभासदांनी भजन करायला लावतात का काय भविष्यात?
यांनी कधी पण एका स्टेजवर यावं आणि आम्ही सांगतो तुम्हाला काय काय दाखवा चालवा लागलाय तुम्ही, आणि तुम्ही येऊन सांगा तुम्ही किती देताय. आज सगळ्या बाजारामध्ये उच्च दर मिळालाय कारखान्याला. साखर चार हजार रुपयाच्या पुढं आहे, बगॅस चार हजार रुपयाच्या पुढं आहे. हिने जे मळी विकल्या आठशेला आठशे टन, त्याला जवळपास सोळा हजार रुपयाचा दर आहे. एका टनापासून सहा हजार सहाशे रुपये या कारखान्याला मिळायला लागलेत आणि ऊसाला मात्र हिने कमीत कमी दर देऊन आम्हाला परवडत नाही म्हणतात. या लोकांनी सगळं लुटून खाल्लेलं आहे, त्यामुळे शेतकऱ्याला पैसे देत आहेत.